नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर पहिले तुले ती दोन बैल तुले ती कशी तुले ती ती सांगा, ती तुम्हाला सांगा. अजून रंगवलं नाही, रंगवायचं आहे. रंगवायचं आहे, रंगवल्यावर मग परत अजून बघा कशी दिसते रंगवत्या. चला तुम्हाला आमची कारवाड दाखवते. बघा किती भारी दिली ती कारवाड धुली ती. परत त्यांना अजून एक म्हैस राहिली धुवायची, म्हशीला पण धुवायचं आहे. बघा ही आमची कारवाड आहे, दोन बारकी बारकी छोटीशी पिल्ली ती. बघा ही दोन कारवाड आहे ती आमची. यांना आता धुलया. ही आमची लक्ष्मी बघितली ना, लक्ष्मी कशी आहे आमची. तिला पण धुलाय, कारण की तिच्या जीवावर तर आमचा परपंच आहे, म्हणून तिला अगोदर धुवायचं. मग ही धुले ती. आता तिकडे कोपऱ्यात म्हैस आहे, ते तेवढी राहिली धुवायची. तिला धुलं मग धुल्यानंतर तिला रंगवायचं पिंगवायचं सगळं करायचं. आता रंगवायला रंग ते आणायचे, तर तेवढी म्हैस धुवायची झाली. आता आमची बैल रंगवायची, आता रंगवायची ती कारवाड राहिली ती. म्हशीच्या शिंगाला अजून रंग द्यायचा, रंग रंग द्यायचा आहे. मग रंग ती दिला की मग त्याच्यानंतर आमची पूजा करायची चालू होणार. आज 5 वाजल्या, 5 वाजता तर आम्ही नुसतं बैलाच रंगवतोय.
चला मग.
चला मग कारवाड. फायनली आता सगळं आमचं झालंय. आता चालू केली पूजा करायला. आता आमच्या सासूबाई आल्या 5 वाजता आल्या ते शेळ्या घेऊन. आता शेळ्यावर आले तर त्यांच्या हातनं पूजा करायला चालू आहे.
ए. उरक्की पूजा करा.
चालाय चालाय.
आता पूजा करायला चालू. आता बोंबलायचं यायला मी बोंबलो.
कोण बोंबलणार आहे? लेकर दुलीला बोलो हो, बैल मारीन.
का म्हणते ती? नाही मार्का नाही ती बैल नाही. करा करा पूजा करायला चालू करा.
हो, तू पूजा करायची की मग तू करणार.
बांधलंय ना दोन्ही बैलाला, करा की पूजा करायला चालू करा. मी इकडल्या करते, तुम्ही तिकडलेली करा.
पोळ्या खायसाठी बैल बघ कशी कर राहिले.
इथे शेंगाच घालायचंय.
बैल मारतील सवर्ण.
नाही ती धरलंय हा ना. ही मारका बैल आहे. ही मारका बैल आहे. मारतोय.
गाणे पिणे म्हणा एखादा बैलावरच.
बैलावरलं गाणं येत ना.
ए पोरे इकडे.
बोंबलायचं नसतं.
बोंबलाय नसते काय ते हे काय.
ह्याला ह्याला ती करायची.
सोडा ही बैल.
मारते ती बैल.
ते पाय पडता.
पाय कसं जाऊ मला?
बस तिथं खाली.
पाणी घेऊन.
तरी पण.
सोने चपण्यात आणि पुढचील.
अय, मी नाही फोडणार ना, तुमची आई फोडणार. ती काय माहिती?
काय?
ती रात्री ह्यानं ते केलत.
मोळ.
मोळ आहे मोळ.
बर.
ह्यानं रात्री ते केलत, ते मानाला त्यांच्या ते करत असते का? ते केलत माझं मळ हा.
मळणी.
मग ह्याला सुद्धा पूजा करावं लागते त्या बैलांसोबत.
आरती लावली नाही का?
आरती जायला लागली वाऱ्यात.
ए बोट चुकी का दाखवाय समजायला बोट चुकते मग.
लाव लाव उभं राहते आम्ही. आरती कमी होती राहणार.
माझ्या हात वालाय, तुम्ही धरा, तुम्ही लावा.
आरती लागत नाही वाऱ्यानं.
ते हो.
और का उशीर करणार?
चालू आहे बाई, जायला का नको?
हे गळ्यात सोनं ह्याला.
सोना का? हे काय करा?
हे
लागत
आरती लागत नाही हो.
आरती पिसावं लागते, आरती लागत.
सरसवर नाही तर खाशील तू.
होय, मी खाते.
हा, सासूला बघ कसं हसू येतंय.
मग कसं येणार?
बैल पोळ्या खायसाठी वर्षभर वाट बघते ते.
हा, त्यांना किती वर्षात नाही एकदा पोळी खायला भेटते.
नाही आरती लागत.
बैल पोळा कशाला म्हणते ते?
लगा पोरा.
हा, गेल बघ पाणी खाली.
अहो, पाणी पाणी तर लय प्यायला.
किती पाणी पाणी पाणी.
पाणी प्यायसाठी बघ कशी धरले लगे.
अहो, काय ह्याच्यात ही टाकते ज्वारी, मका, हो.
हम्म.
पाच धान्य टाकते ती असतात.
बर.
त्याला काय म्हणायचं? काय नारळ फोड.
नारळ उभा फुटलाय मोरच्या वर्षी ते कारगाडीत.
है ना? असं वास द्यावा लागतंय बैला.
ते सोनं लावून पाया पडायचं.
सोनं.
हं. हे, तर मग.
मारीन.
बाबा, हे कसं आहे बैल?
दिसतंय.
हा,
हा
हा.
झाले आता फायनली पूजा झाली.
हा का?
हे करा.
आता जेवायची वाट बघत असशील हा ना?
ते ताड घेऊन
भजे करत राहिले सगळे.
हा.
तुम्ही काय म्हणले, भजे केलं नाही तर अजून भजे करत राहील का?
ताड घेऊन
हा,
ताड घेऊन ताट वाजवा लागतं.
सोडा आता तुम्ही वाजवायची का बायाला वाजवत असाल?
कसले ताट घ्यायचे?